आता या ठिकाणी आपण बघू शकतो हा सिमेंट कॉन्क्रीटचा आलेला हा रस्ता जो भयाळे ते खडकजांब हा जाणारा जो रस्ता आहे आणि जो गाव नकाशावर पायवाट दाखवलेली आहे तोच रस्ता हा बघा. आता इकडनं तुम्ही बघताय, ये दादा इकडं हे बघा, या असा इकडे हे बघा, हा रस्ता तुम्ही आपण बघितला, पुढे हाच रस्ता खडीकरण पण झालेला आहे आणि आपण ते सगळं पुढचं तुम्हाला खडीकरण वगैरे सगळं दाखवणार आहे. आणि आता बघा गाव नकाशावर हाच रस्ता बघा कसा आहे. आता इथून आहे, इथून इथून जात आहे ना गाव नकाशावरून.
हो.
तुमच्या आता जे नकाशावर पायवाट आहे ती कुठून आहे अशी दाखवली जाते ना तुमच्या गटातून, तुमच्या पिकातून.
हो.
बरं बरं, ही पिकातून कुठे जाते आता तिकडं बघा, हा इथून कुठे जातो असं सरळ सरळ त्या घरांकडे बघा.
घराकडं
आणि आता बघा ह्या शेतकऱ्याचं इथं हे असं उभं पीक आहे, अनेक तिकडं पुढे त्यांच्या शेतीचे उत्पादन आहे.
पुढे.
आणि दादा तुमचं उत्पन्नाचं साधन काय आहे? शेतीच एकमेव
शेतीच, टमाट्या, कांदी.
हे तुम्ही पिकं घेतात. आणि हा जो रस्ता आहे जो भयाळे ते खडकजांब हा जो आता पूर्ण खडीकरण पण झालेला आहे आणि आता सिमेंट कॉन्क्रिटीकरण इथवर आले, हेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण पुढे गेलं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
आणि हा रस्ता कधीपासून आहे?
हा जवळपासून वडिलां
हां, म्हणजे वडिलांनी वापरला, आजोबांनी वापरला, तुम्ही वापरताय.
आजोबांनी वापरला. हा, आम्ही वापर.
हां, मग ही एवढं जर याला सगळा इतिहास असताना आणि जर आपण फक्त कागदावर नकाशामध्ये पायवाट दाखवली आणि म्हणून जर तो रस्ता सरळचा रस्ता जो वापरातला रस्ता आहे, हे बघा आता आपण बघू शकतो ती पायवाट तिकडे से उभं पीक आहे आणि इकडे बघा आता इकडे हा वापरातला रस्ता आहे. आता इकडे बघा हे इकडनं हा सिमेंट कॉन्क्रिटीकरण आलं आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण इकडनं होत आलं आहे. आता हे सरळ हे इकडनं जाणंच योग्य राहणार आहे, कारण जेव्हा वादाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा हा जो वाघवहिवाटीचा वापरातला रस्ता आहे तोच प्रमुख मानला जातो. आणि हे कागदावरचे आणि माननीय महसूल मंत्री साहेबांनी सुद्धा तसे आदेश दिले आहे की जर शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर ते रस्ते तसे करू नका, शेतकऱ्यांच्या सहमतीने बांधाने न्या. परंतु आता इथे बांधाने नेण्याचा पण प्रश्न नाही आहे. तुम्ही बघाल आता हा रस्ता पुढे खडीकरण पण झालेला आहे आणि आपण ते खडीकरण पण बघू, मी तुम्हाला सगळं दाखवतो. आणि मग या माध्यमातून माननीय तहसीलदारांना माझी एक विनंती आहे की साहेब, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये आता असेच प्रश्न निर्माण होऊ राहिलेत. प्रत्यक्षामध्ये रस्ता असतो वेगळा वापरातला आणि नंतर त्या पायवाटांचा आधार घेऊन काही शेतकरी अर्ज करतात की आम्हाला ती पायवाट मोकळी करून द्या. पण माझं ह्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना, प्रशासनाला आणि माननीय खास करून तहसीलदारांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही तिथं ऑफिसमधूनच फक्त कागद बघून जर तुम्ही निर्णय द्याल, आता जर तुम्ही हा रस्ता जर मोकळा करण्याचा जर निर्णय दिला, इथून पुढे जो इथे येऊन थांबलाय जर निर्णय दिला तर त्या पायवाटेप्रमाणे गेला तर ह्या शेतकरी दादाचं